नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येथे टाकलेलं आहे चिकन शिजायला. तर मित्रांनो, आज बनवायचे आहे चिकन रेसिपी. तर मित्रांनो, ही चिकन रेसिपी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तर आज आम्ही चुलीवरती कशी चिकन रेसिपी बनवलेली आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करून आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हे घेतलेलं आहे चिकन. तर आता हे चिकन धुवून घ्यायचं आहे. तर पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे चिकन आणि त्यानंतरच चिकन आम्ही शिजायला टाकणार आहोत. तर येथेच आता लगेच पाण्यामध्ये चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर त्यामध्ये पाणी टाकून मित्रांनो, हे चिकन 1 ते 2 वेळेस चांगलं धुवून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, चिकन शिजायला टाकण्याआधी कांदा कापून घ्यायचा आहे. तर कांदा बारीक कापायचा आहे. तर येथे चूल पेटवलेली आहे, तर चुलीवरतीच आज चिकन बनवायचं आहे. तर आता येथे पातेल्यामध्ये चिकन बनवायचं आहे. तर चुलीवरती ठेवलेलं आहे आता पातेल्या. तर आता हे धुवून ठेवलेलं चिकन आता पातेल्यामध्ये टाकायचं आहे. तर मित्रांनो, आता कांदा पण बारीक चिरून घेणार आहोत कापून. तर कांदा एकदम बारीक कापून घेणार आहोत आम्ही चिकनमध्ये टाकायला. तर आता चिकनमध्ये टाकायचं आहे हळद पावडर. तर मित्रांनो, चिकनमध्येच हळद पावडर आम्ही मिक्स करून घेणार आहोत आधी. तर एवढी घेतलेली आहे हळद पावडर. आता लगेच त्यामध्ये मीठही टाकायचं आहे. तर मित्रांनो, हे आम्ही अंदाजेच मीठ घेणार आहोत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर आता पातेल्यामध्ये टाकायचं आहे तेल. मित्रांनो, चिकन बनवण्यासाठी आपल्याला बरंच तेल लागतं. तर एवढे तेल टाकले तर आता लगेच त्यामध्ये चिकन टाकून द्यायचं आहे. तर आता तेल तापलेलं आहे. तर आता हे चिकन तेलामध्ये टाकू तळण्यासाठी.
तर आता हे थोडं आपण हलवून घेऊ. तर थोडा वेळ झालेला आहे, तर कलरसुद्धा बदली झालेला आहे त्याचा, आता बघू शकता. तर आता परत त्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर मित्रांनो चिकन आता गरम करून झालेलं आहे. तर ते आता दुसऱ्या प्लेटमध्ये खाली काढून घेणार आहोत आम्ही. तर आता हे सगळं दुसऱ्या प्लेटमध्ये काढायचं आहे. तर आता हे पातेलं पुन्हा आम्ही चुलीवरती ठेवणार आहोत. तर यामध्ये आता मसाले टाकायचे आहेत. तर आता आधी पातेल्यामध्ये कांदा टाकायचा आहे. तर बारीक चिरून ठेवलेला कांदा आता पातेल्यामध्ये टाकून हा पण थोडा वेळ तळून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आता लगेच मसाले पण टाकायचे आहेत. तर मित्रांनो हा घेतलेला आहे एव्हरेस्ट मसाला आणि हा घेतलेला आहे कोथिंबीर मसाला. तर हा आहे खानदेशी मटण मसाला, हा घेतला आहे संडे मसाला. तर आता हे सगळे मसाले एका प्लेटमध्ये आम्ही काढून घेणार आहोत. तर तोपर्यंत इकडं कांदा पण तळून होईल. तर त्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. तर थोडा तळून झालेलं तर त्यामध्ये आता तेल टाकून गरम करून घेणार आहोत. तर आता मसाले एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आम्ही त्यामध्ये टाकायला. तर हा आहे कोथिंबीर मसाला. तर मित्रांनो मसाले काढून झालेले आहेत. तर आता हे एकत्रित मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आता टाकायचं आहे लसूण आणि आले. तर हे एकत्रित पेस्ट बनवलेली आहे. तर आता हे पेस्ट पण थोडा वेळ तळून घेणार आहोत. तर आता यामध्ये टाकायचा आहे मसाला. तर आता हे मसाल्याचं मिश्रण यामध्ये टाकून देणार आहोत. आणि आता हे थोडा वेळ तळून घ्यायचं आहे मसाले.
तर आता मसाले तळून झालेले आहेत. तर आता चिकन टाकायचं आहे त्यामध्ये. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रांनो आता थोडा वेळ तळून झालेलं आहे चिकन आणि आता त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर आता याच्यामध्ये शिजण्यासाठी बरंच पाणी लागेल. तर आता शिजायला बरंच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. तर बघू शकता तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. तर आता हे शिजवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता हे घेतलेले आहे मिरची. तर मित्रांनो यामध्ये मिरची आणि खोबरं वाटून आम्ही बारीक पेस्ट बनवलेली आहे. तर याच्यामध्ये आता तर फुटाणे आम्ही बारीक करून घेतलेले आहेत. तर हे फुटाणे मिक्सरमध्ये बारीक केलेले आहेत. तर आता एकत्रित मिश्रण बनवायचं आहे. मित्रांनो फुटाणे वापरल्याने टेस्टसुद्धा चिकनला चांगली येते आणि घट्टसुद्धा होतं. तर आता त्यामध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करायची आहे. तर आता पेस्ट बनवून तयार झालेले आहे. तर आता लगेच चिकनमध्ये टाकून देणार आहोत. तर आता हे थोडा वेळ हलवून घेऊ, म्हणजे पेस्ट ही चिकनमध्ये चांगली मिक्स होईल. तर मित्रांनो आता उकळी आलेली आहे. तर आता उकळीवरतीच आम्ही कोथिंबीर टाकणार आहोत त्यामध्ये. तर आता उकळी आलेली आहे, तर लगेचच आता कोथिंबीर त्यामध्ये टाकून घेणार आहोत, म्हणजे कोथिंबीरही उकळले जाईल.
तर मित्रांनो, आता बराच वेळ आपलं चिकन शिजत आहे. तर बघू शकता बरंच आटलेलं आहे शिजून. तर आता थोड्याच वेळामध्ये आपलं चिकन तयार होईल. तर बघू शकता आता लवकरच आपलं चिकन तयार होणार आहे. तर आता हे चिकन उतरून ठेवणार आहोत आम्ही. तर तयार झालेलं आहे शिजून. तर बघू शकता तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. तर मित्रांनो, खूप भारी चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आता आम्ही चिकन उतरून ठेवलेलं आहे. तर तयार झालेलं आहे मित्रांनो चिकन. तर अशा प्रकारे आम्ही चिकन बनवलेलं आहे चुलीवरती. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि या चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.